अखिल भारतीय मराठी पत्रकार परिषद संलग्न चंदगड तालुका पत्रकार संघाचे डी.बी.सी.लाइव्ह न्यूजमध्ये मी शुभांगी पाटील आपलं सहर्ष स्वागत करत आहे. तळेगाव चाकण-शिक्रापूर रस्त्याच्या सुधारणा प्रकल्पाबाबत अधिकृत शासन आदेश जारी, आमदार सुनील शेळके यांचे प्रतिपादन. तळेगाव चाकण-शिक्रापूर राष्ट्रीय महामार्ग 548D या महत्त्वपूर्ण रस्त्याच्या रुंदीकरण व सुधारणा प्रकल्पाबाबत आता शासनाच्या वतीने अधिकृत आदेश जारी करण्यात आला आहे. हा निर्णय यापूर्वीच राज्य मंत्रिमंडळाच्या बैठकीत घेण्यात आला होता. मात्र आता या संदर्भात अधिकृत शासन आदेशामुळे या प्रकल्पाच्या अंमलबजावणीस औपचारिक सुरुवात होणार आहे, अशी माहिती मावळचे आमदार सुनील शेळके यांनी दिली. या निर्णयाबद्दल समाधान व्यक्त करताना आमदार शेळके म्हणाले, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री अजितदादा पवार व एकनाथ शिंदे यांनी या प्रकल्पास दिलेले सहकार्य आणि पाठबळ खरोखरच महत्त्वाचं ठरलं. तिघांच्या नेतृत्वाखाली राज्य शासनाने हा महत्त्वाकांक्षी निर्णय घेतल्याने पुणे जिल्ह्यातील रस्ते विकासाला गती मिळणार आहे. या प्रकल्पांतर्गत तळेगाव ते चाकण दरम्यान चार पदरी उन्नत रस्ता व जमिनीवर चार पदरी रस्ता, तर चाकण ते शिक्रापूर दरम्यान जमिनीवर सहा पदरी रस्ता विकसित करण्यात येणार आहे. एकूण सुमारे 53.2 किलोमीटर लांबीच्या या मार्गासाठी शासनाने 3923 कोटी रुपयांचा खर्च मंजूर केला आहे. हा प्रकल्प महाराष्ट्र राज्य पायाभूत सुविधा विकास महामंडळामार्फत 30 वर्षाचा सवलत धोरणाअंतर्गत राबवण्यात येणार आहे. प्रकल्पासाठी लागणाऱ्या जमिनीचं संपादन, पतकर वसुली आणि देखभाल व्यवस्थापनाची जबाबदारी देखील MIDCकडेच असणार आहे. या मार्गामुळे पुणे मुंबई महामार्ग आणि पुणे संभाजीनगर महामार्ग यांच्यातील महत्त्वपूर्ण दळणवळण सुकर होणार आहे. औद्योगिक दृष्टिकोनातून पाहता चाकण तळेगाव पट्ट्याला अधिक गती मिळेल. हा निर्णय म्हणजे संपूर्ण परिसराच्या विकासाची ग्वाहीच आहे, असं आमदार शेळके यांनी स्पष्ट केलं. ते पुढे म्हणाले, हा निर्णय होण्यासाठी गेल्या अनेक महिन्यापासून मी सातत्याने पाठपुरावा करत होतो. शासनाच्या पातळीवरून मंजुरी मिळाल्यानंतर आता अधिकृत शासन आदेश देखील निघाल्याने या प्रकल्पाच्या प्रत्यक्ष अंमलबजावणीकडे वाटचाल सुरू झाली. हा प्रकल्प वेळेत आणि दर्जेदार पद्धतीने पूर्ण व्हावा यासाठी मी स्वतः लक्ष ठेवून आहे. हा रस्ता परिसरातील नागरी आणि औद्योगिक विकासाला चालना देणारा ठरणार असल्याचं यावेळी नागरिकातून समाधान व्यक्त होत आहे. डी.बी.सी.लाइव्ह न्यूजकरिता श्रावणी कामत यांच्यासह शुभांगी पाटील.